लोकनेते आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, मोहन अण्णा हंबर्डे, ओमप्रकाश पोकर्णा, सुभाष साबणे, अविनाशजी घाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस सभापती प्रवीण पाटील चिखलीकर, उत्तरचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रानगावकर, दक्षिणचे जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये नांदेड उत्तर मतदारसंघातील युवा नेते संतोष पाटील क्षिरसागर आणि अर्जुन पाटील क्षिरसागर यांच्यासह त्यांच्या शेकडो समर्थकांनी आज पक्षप्रवेश केल्याचं पाहायला मिळालं.
माननीय आमदार माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे बंधुतुल्य मार्गदर्शक माधवभाऊ पावडे यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली माझे पुतणे, आपल्या भागातील तरुणांचा आवाज, तरुणांचं नेतृत्व आणि ज्याच्याकडे तरुणांची मोठी टीम सामाजिक कार्य करण्यासाठी कार्यरत आहे असे माझे पुतणे अर्जुन पाटील क्षिरसागर आणि मी स्वतः आज सगळ्यां माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या <clears throat> नेतृत्वावर विश्वास ठेवून पुनश्च एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. मी मूळतः माझ्या राजकारणाची सुरुवात माधवराव पावडे यांनी सांगितल्याप्रमाणे साहेबांच्या शिवसेनेतून झाली. साहेबासोबत मी शिवसेनेतही होतो, भाजपमध्येही होतो, काँग्रेसमध्येही काही कार्यकाळ होतो आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही कार्यरत होण्यासाठी इथं सगळेजण जमलो आहोत. आणि माधवराव पावडे भाऊ यांनी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या काही निवडणुकी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिकेच्या होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांची यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये आणि नांदेड तालुक्यामध्ये वाडी आणि लिमगाव गणामध्ये सर्वच्या सर्व उमेदवार म्हणजे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या सगळ्यांचे उमेदवार माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबां यांच्या नेतृत्वाखाली विजयी होतील असा आम्हाला सर्वांना पूर्ण विश्वास आहे. आणि आज आमच्या नेतृत्वाने आम्हाला पूर्ण वेळ दिला. माधवराव पावडे यांनी या मार्ग कार्यक्रमासाठी आम्हाला मार्गदर्शन केलं.
निवडीबद्दल अभिनंदन. तालुका अध्यक्ष निवड झाली.
आमचे जिल्हा परिषदचे माजी सदस्य साहेबरावजी धनगे साहेब, आमचे ज्येष्ठ बंधू नेताजीराव भोसले आणि आपल्या भागातील इतर सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला जे मौलिक सहकार्य या कार्यक्रमासाठी केलं त्या सगळ्या सहकार्यांचा, अर्जुन पाटील क्षिरसागर यांच्यासोबत केलेल्या सर्व तरुण सहकार्यांचा आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला जे आणि या कार्यक्रमासाठी जे मंगल कार्यालय दिलं त्या मंगल कार्यालयाचे मालक देवराव पाटील भोसले यांचा मी आभारी आहे.
युवकच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाली ते सर्व.
आणि माझे पुतणे अर्जुन पाटील क्षिरसागर यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेस नांदेड उत्तर तालुका अध्यक्षपदी माधवभाऊ पावडे आणि प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांनी जी निवड केली त्याबद्दल मी आज दोघांचे आभारी आणि अर्जुन पाटील क्षिरसागर यांना पुढील राजकीय भवितव्यासाठी मी माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
द उत्तरमध्ये या भागाचं तरुण नेतृत्व अर्जुन क्षीरसागर, संतोष क्षीरसागर आणि त्याच्यासोबत शेकडो तरुण सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. हा प्रवेश प्रक्रिया घडवून आणण्यासाठी महानगराचे कार्याध्यक्ष माधवभाऊ पावडे आणि त्यांच्या सर्व सहकारी मंडळींनी या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. खरं तर अर्जुन हा नवीन उमदं नेतृत्व आहे. या भागातल्या लोकांचे आशीर्वाद घेऊन पुढे जाण्याचा तो प्रयत्न करतो आहे आणि संतोष क्षीरसागर गेल्या अनेक वर्षापासून माझ्यासोबत काम करतायत. ही दोघं आणि यांच्यासोबत शेकडो तरुणांनी या ठिकाणी प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि अतिशय सन्मानाची वागणूक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेल्या सर्व तरुणांना दिली जाईल असा या ठिकाणी विश्वासही व्यक्त करतो.
स्थितीत राष्ट्रवादी पक्षप्रवेश झालेला आहे, काय सांगाल?
आज राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व या जिल्ह्याचे लोकनेते आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील एक उभरतं नेतृत्व संतोषजी क्षीरसागर आणि अर्जुनजी पाटील क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या काळात निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये एक नंबरचा पक्ष राहील ही आम्हाला ग्वाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वाडी लिमगाव ग वाडी आणि लिमगाव या दोन्ही जिल्हा परिषदच्या गटावर राष्ट्रवादी काँग्रेसचाच उमेदवार इथं विजयी होईल हा विश्वास आम्हाला आहे. आणि इथं बघितला तर आज चिखलीकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये भव्य असा मेळावा इथं आणि पक्षप्रवेश सोहळा संपन्न झालेला आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या लिमगाव आणि वाडी या दोन्ही जिल्हा परिषद हा राष्ट्रवादी काँग्रेसच्याच येतील हा विश्वास आम्हाला आहे.